चलो, अरे वा, आज सगळीकडे सिग्नल सुटतात म्हणजे आपले. माताजी वा वा वा, पाणी बघ, पायवरी घे. थांब थांब थांब. ताई फुल बिजी आहे दुकान शोधण्यामध्ये आणि मी बसले आपला मोबाईलवर व्हिडिओ काढत.
कुठल्या तरी US ला उभं वाटतं.
हो ना. आणि हा तोच ब्रिज आहे जिथून सनसेट होताना एवढा भारी दिसतो इथं. संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि तरी उजेड आहे बघा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज आम्ही निघाले मार्केटला, जुबेली बागला चाललोय. ज्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटीचा ब्लॉग बघितला नसेल तर त्यांनी नक्की बघा, कारण त्याच्यामध्ये भरपूर वेगळी वेगळी माहिती आहे. माहिती म्हणजे सरदार वल्लभभाई पटेलांचं स्मारक. मला वाटतंय महाराष्ट्रात म्हणजे जे काय नवीन ब्लॉग बघतात आपल्या गावाकडले मित्र, तर त्यांनी नसेल बघितला तो ब्लॉग, तर नक्की बघा. तर आता चाललोय मी आणि ताई आहे माझ्यासोबत, आम्ही दोघं बी चाललोय. आणि मेन म्हणजे काय की आज मोठं ब्लॉग पण करणार आहे, तर पुढे कंटिन्यू करा. तर चला भेटू आता तुम्हाला डायरेक्ट बाईकवर. मी तर बसलोय, पण आपल्या कॅमेऱ्याच्या पाठचा जो माणूस आहे ताई, ते राहिले बसायचे. तर आता आपणाला पेट्रोल भरायला लागणार आहे गाडीमध्ये. इथं आपल्या घराच्या बाहेर पडल्यानंतर समोरच पेट्रोल पंप आहे, जास्ती काय लांब जायची गरज पडणार नाही. तर चला पेट्रोल भरू आधी आपण. संध्याकाळचे 6:15 वाजलेत, तर सगळ्यांना जय श्रीराम आणि जय शिवराय. तर आपणाला आता इथंच पेट्रोल भरायचं आहे, कारण की इथंच आहे आपल्या घराच्या शेजारीच पेट्रोल. ये देखो. तर चला पेट्रोल भरून घेतो आधी. आलो आहे तसं हवा पण चेक करून घेऊया एकदा. पेट्रोल तर झालं फुल करून, आता हवा चेक करायला चालू आहे. कमी होते हवा गाडीमध्ये, 22 होते. लगेच हवा चेक करून घेतली, दोन्ही टायरमध्ये पण हवा कमी होते. दुपारी एवढी गरमी लागायली ना आता, भरपूर गरमी. आणि त्यात काय झालं की आपलं पहिलंच वर्ष आहे इकडं, त्यामुळं एवढ्या गरमीची सवय पण नाही आहे. 40च्या पुढे टेम्परेचर जातं आहे माहिती आहे, 40च्या म्हणजे ऑलमोस्ट 43 44पर्यंत टेम्परेचर असतं आहे. आजचं टेम्परेचर पण तिथपर्यंतच गेलं आहे माहिती आहे का. दुपारी तर कुठं बिलकुल बाहेर पडत नाही, कूलरची हवा, मी, ताई आणि TV, बस एवढंच चाललेलं असतं सध्या आमचं. सरळ जायचं ना आपणाला, आपण चाललो आहे आता सरळ. आपला हा नेहमीचा रोड आहे मार्केटला जायचा वगैरे, कारण की सगळे तेच रोड पड, सगळी मार्केट वगैरे सगळे या साईडला आहे. इकडून पण आहे लेफ्ट साईडला गेलो असतो तर चौकातून, पण हा एक शॉर्टकट पडतो, डायरेक्ट गाय सर्कलला निघतंय ना, त्यामुळं हा रस्ता घेतला आहे आपण.
आणि संध्याकाळचा टाईम असल्यामुळं आता ट्रॅफिक तर लागणार आपणाला थोडंफार. वाजले तर 6:30 वाजलेत आता, त्यामुळं 6:30 वाजले तरी ऊन कमी नाही बघा आणखी. हे बघा समोर चमकायला बिल्डिंगवर सूर्य, असलं ऊन लागतंय ना, लय ऊन लागतंय. इकडं गुजरातमध्ये कपडे खूप स्वस्त आहेत म्हणजे. आणि हे समोर बघताय तुम्ही, हे आहे अकोटा गार्डन. इथं भरपूर सेल वगैरे काय काय लागलेले असते त्या गार्डनमध्ये. आत्ताच नाही आहे, नाहीतर मागच्या 2-3 महिन्याखाली रोज सेल होते या गार्डनला. हा आला आता आपण गाय सर्कलला. इथून पण होता एक शॉर्टकट आपणाला. हो, हा आहे गाय सर्कल आणि सिग्नल लागलेला आहे आता. हा बघा दिसला गाय सर्कल, गाईचं स्टॅच्यू आहे इथं. आणि आता एवढी गरमी लागते ना, काय विचार नाही. आणि या गरमीमुळं तब्येत फार वाट लागून जाते माहिती आहे, असा विकनेस वाटतो तब्येतीला असल्या गरमीमुळं. घाम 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 जाऊन सगळा. चलो भाई लोग, संध्याकाळचा ऑफिसचा टायमिंग आहे त्यामुळे एवढी गर्दी आहे. असंही गर्दी असते एवढी, पण तुम्हाला सांगू का, पुण्यात जेवढी गर्दी असते ना तेवढी बिलकुल गर्दी नाही इकडं. एवढं खाली रोड तर पुण्यात शक्यच नाही बघायला माहिती आहे. चला चला चला, सिग्नल सुटला लवकर. वा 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 वा, चला निघालं सिग्नल त्या ह्याच्यातून बाहेर. एवढी गर्दी असते इथं, सगळे कपल्स दिसतात माहिती आहे तुम्हाला. त्या एरियामध्ये सगळे कपल्स असतात. कपल्स म्हणजे हे लवर पॉईंट झाला डिक्लेअर माहिती आहे का. चलो, अरे वा, हा सगळीकडे सिग्नल सुटतात म्हणजे आपले. आणि एवढा सिग्नल बारीक आहे ना इथं, 30 सेकंदाचा सिग्नल आहे हा. आणि आता हा रोड म्हणजे सुरसागर, मंगळ बाजार वगैरे सगळे तिकडं जायचा रोड आहे हा. ह्या रोडला नेहमी कधी या गर्दी असणारच तुम्हाला माहिती आहे. डेकोरेशन बघा, काल परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल हे सगळं डेकोरेशन. आणि इथं हनुमानाचं मंदिर आहे मस्तपैकी. आणि हे स्वामींचं मंदिर तुम्हाला तर माहिती आहे, कारण तुम्ही नेहमी ब्लॉगमध्ये बघताच स्वामींचं मंदिर. कुठं आपण राईटला जायचं, लेफ्टला? अच्छा हां, तिकडं निघायचं का? आणि बघा समोरच सुरसागर महादेवाची उभी मूर्ती आहे इथं. आम्ही आता शॉर्टकट गल्लीतून निघतोय, गल्ली गल्लीतून निघतोय. म्हणजे मला पण एवढे रस्ते माहीत नाहीत, पण ताईला माहिती आहे, त्यामुळं गल्लीतून घुसतोय आम्ही. नाहीतर मग एकटा असला तर मग गुगल मॅप तुम्हाला समोर दिसतोच लागलेला, कारण आपणाला एवढे रस्ते माहिती नाहीत, पण होतील हळूहळू. तर इथं आम्ही आलो आता पेपर बघायला साबणाच्या पॅकिंगचे. बघू आता इथं मिळतेत का आपणाला. तर इथं पेपर वगैरे बघून झाले आमचं, चांगले प्राईसमध्ये एकदम व्यवस्थित रेटमध्ये मिळून जातात पेपर पण, मग तसा काय प्रॉब्लेम नाही. आत्ता जे यूज करत होतो आम्ही पेपर तो थोडा कॉस्टली होता, आणि हा चांगला पेपर आणि आम्हाला जसा स्टार्टिंगला हवा होता तसाच पेपर भेटलेला आहे आम्हाला आता. तर चला बघू आता. माताजी बाबा बाबा, पाणी बघ, पायवरी घे.
ड्रेस मटेरियलची
थांब थांब थांब, पाणी सांडलंय आणि समोरून रिक्षावाला सनाट येतोय. कारेली बाग. ओके, आता सगळीकडं हनुमानाचे मंदिर सजलेले आहेत. मस्तपैकी डेकोरेशन वगैरे झालेलं आहे सगळ्या मंदिरांनी माहिती आहे.
पण एक घ्यायला
तर आम्ही आता अजून एक दुकान शोधायला आलोय, म्हणजे शक्ती पेपर मार्ट म्हणून आहे. तर हे पण कुठलं कारेली बाग ना?
कारेली बाग.
हां, कारेली बागमध्ये आलोय. तर याच्या अगोदर ज्या दुकानात गेलो होतो तिथंही पेपर भेटला आपणाला, पण कॉस्ट पण बघायला लागेल ना की कशी पडते काय नाही ते. अजून एक दुसरं दुकान शोधायला आलोय, तर ते इथंच कुठेतरी आजूबाजूला आहे. तर बघू भेटतंय का आता. म्हणजे त्या पण दुकानात एकदा चौकशी झाली की टेन्शन नाही, म्हणजे कॉस्ट जी काय पेपरची किंमत पडते ना ते बघता येईल आपणाला. आणि हा बघा हा समोरचा एरिया सगळा. आणि ताई फुल बिजी आहे दुकान शोधण्यामध्ये आणि मी बसले आपला मोबाईलवर व्हिडिओ काढत. आज सगळे कपड्याच्या गल्ल्या ना गल्ल्या शोधतोय आम्ही. आपल्या महाराजांची जयंती इथं पण साजरी करतात. हां, तिथीप्रमाणे आणि तारखेप्रमाणे दोन्ही पण जयंती साजरे करतात छत्रपती शिवाजी महाराजांची. असं नाही की महाराष्ट्रातच म्हणून सगळीकडे करतात. आज गल्ल्या गल्ल्या फिरतोय आम्ही दोघं पण, सगळं सामान हे करायला, ब्लॉग बनवायला असा वेळच भेटला नाही मोबाईल हातात घेऊन, पण असा बनवायला चालू आहे बाईकवर. सिग्नल लागला, सिग्नल. संध्याकाळच्या टायमिंगला बघा ना कसलं दिसतं तिकडं समोर सनसेट होतंय ना, तर त्याचे असे लाईट्स बघा कसे दिसते समोर. आणि हा अकोटावाला ब्रिजचा जो रोड आहे ना तो आहे. ॲम्ब्युलन्स चाललेली आहे अशा तऱ्हेनं. तर घड्याळ दिसतं तुम्हाला, घड्याळ बघा कसलं मोठं आहे.
कुठल्या तरी US ला उभं वाटतं.
हा ना, US ला उभारल्यासारखं म्हणते आता इथं. सिग्नल सुटला. 8 7 6 5 4 3 2. ये इथं शनिदेवाचं मंदिर आहे, जायचं आहे एकदा. हा हा हा, काय मजा वाटते, किती दिवसानंतर अशी गाडी पळवते असं वाटतंय.
आणि ह्या पॉईंटच्या एवढ्या रील्स असतात ना इंस्टाग्रामला, भरपूर रील्स बघायला मिळतात माहिती आहे. इथल्या लय रील्स असतात इथल्या इंस्टाग्रामला. म्हणलं की अकोटा ब्रिज म्हणलं की सगळ्यात तेच ब्रिजला रील्स असतात सगळ्या इंस्टाग्रामला. भारी. आता तरी लाईटिंग नाही आहे. मागच्या एक दोन ब्लॉगमध्ये मी सांगितलं पण होतं वाटतं तुम्हाला की इथं लाईटिंग वगैरे दाखवली होती. पण लाईटिंग लावलं संध्याकाळी लय भारी दिसतं पण हा. आणि हा तोच ब्रिज आहे जिथून सनसेट होताना एवढा भारी दिसतो इथं, लय भारी दिसतंय. कारण इथं ब्रिजचा जो टोक आहे तिथून सूर्य खाली उतरताना असा एवढा क्लास दिसतोय ना, कारण बिल्डिंग वगैरे कुठली जाडवी येत नाही ना त्याला, त्यामुळं. आणि आता फिरून आपण सगळं करून करून आलोय आता गाय सर्कलला. म्हणजे हा गाय सर्कल आहे आता इथं. आणि बघा इथं साईनाथ मंदिर, रामेश्वर. ऑफिस सुटलंय ना म्हणून एवढी गर्दी आहे, है ना? ऑफिस सुटलंय म्हणून गर्दी आहे. आणि आपण निघालो इकडून. आपला आणि सिग्नलचा काही संबंध नाही इथं. जाताना लागतं, येताना नाही लागत. सगळं फिरून फिरून शेवटी घरी जाताना काय तर दूध घेऊन जायचं आम्हाला, आणि दूध घेऊन जायचं म्हणून थांबलोय आम्ही. ताई घेत्या दूध आणि मी करतोय आता ब्लॉग शूट. आणि या नेहमीचं दुकान आहे आपलं, दूध घ्यायला जायचं. संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि तरी उजेड आहे बघा, अंधार नाही झाला आणखीन. आणि समोर कसली सूर्याची लाईट दिसते बघितलं काय, कसलं आकाश दिसतंय ना, ग्लास दिसतंय. आणि गावाकडं तर असं डिझाईन तर एकदम भारी दिसते माहिती आहे तुम्हाला. कारण की काय माहिती आहे का, गावाकडं असं बिल्डिंग वगैरे नसतात ना, आणि सूर्य लगेचच दिसून जातो मावळताना पण आणि उगवताना पण, दोन्ही पण सूर्य दिसून जातात आपणाला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. तोपर्यंत बाय बाय.